थंडीचा सीझन म्हटला की बाजारामध्ये हिरवेगार टपोरे फ्रेश मटार विकायला असतात आणि या दिवसात आपण मटारचे अनेक पदार्थ नेहमीच ट्राय करतो, जसं की मटर पुलाव, मटार उसळ, मटार करंजी, कचोरी. तर याच मटारपासून आज आपण पौष्टिक असे appe बनवतोय. तर त्यासोबतच मस्त अशी ऑथेंटिक चटणी देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार, मी दीपा, kitchen with deepa मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण 1 वाटी फ्रेश असे मटार घेतलेले आहेत. आता इथे मटारचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं आहे. तर इथे मी अर्धा इंच आलं आणि सोबतच 3 हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. आणि यामध्ये थोड्याशा प्रमाणात पाणी टाकून आपल्याला या मटारचं आणि या बाकीच्या साहित्याचं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये वाटताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आता तुम्ही पाहू शकता मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण मी जास्त देखील पातळ असं बनवलेलं नाही. तर आता मिक्सरच्या भांड्याला जे काही मिश्रण लागलेलं होतं ते देखील मी यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं आहे. ज्या वाटीने मी मटर मोजून घेतलेले आहे त्याच वाटीने इथे मी 1 वाटी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. सोबतच सारख्याच वाटीने इथे अर्धी वाटी मी घरचं फ्रेश असं दही घेतलेलं आहे. आता इथे तुम्हाला दही वापरायचं नसेल तर त्याच्याऐवजी इथे तुम्ही ताकाचा देखील वापर करू शकता. आणि सोबतच सारख्याच वाटीने इथे मी अर्धा ते पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. आता जे काही साहित्य घेतलेलं आहे ते साहित्य घेण्यासाठी इथे तुम्ही कोणतंही भांडे किंवा वाटी सेट करा, त्यानेच नंतर हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. असं केल्यानं काय होतं, आपला पदार्थ हा अचूक बनण्यास तयार होतो, म्हणजे साहित्याचं प्रमाण कमी जास्त होत नाही आणि आपला पदार्थ बिघडण्याची देखील शक्यता राहत नाही. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेतल्यानंतर या मिश्रणाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहिलीच आहे. आता आपण यामध्ये रवा वापरलेला आहे. रवा आपण फक्त 4 ते 5 मिनिटे भिजण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपल्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी चटणी तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी सर्वात अगोदर पॅनमध्ये साधारण 1 ते 1.5 पळीभर तेल कडकडीत असं गरम करून घेतल्यानंतर साधारण अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे मस्त असे तडकू द्यायचे आहेत. आणि नंतर साधारण इथे मी साधारण एक छोटी वाटी भरून भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. आता इथे तुम्ही शेंगदाणे कच्चे देखील वापरले तरीही चालतील. आता हे शेंगदाणे तेलामध्ये मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि सोबतच एक छोट्या आकाराचा कांदा उभ्या आणि पातळ आकारात कट करून घेतलेला आहे. आता हा कांदा देखील या सर्व साहित्यासोबत ट्रान्सपरंट होईपर्यंत आणि याचा हलकासा रंग बदलेपर्यंत मस्त असा परतून घ्यायचा आहे. आणि सोबतच इथे मी एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक आकारात कट करून घेतलेला आहे. आता इथे टोमॅटोचा वापर तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. आणि सोबतच 2 इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला मंद आचेवर हलकसं ट्रान्सपरंट होईपर्यंत आणि याच्यातला कच्चेपणा जाईपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं आहे.
आणि आपली चटणी तिखट बनावी यासाठी इथे मी 3 ते 4 लाल मिरच्यांचा वापर केलेला आहे. आता तुम्हाला पाहिजे तर इथे तुम्ही लाल तिखटाचा देखील वापर करू शकता. आणि साधारण 1 ते 1.5 मिनिटासाठी हे सर्व मी मस्त असं वाफवून घेतल्यानंतर मस्तपैकी असं हे शिजलं गेलेलं आहे. सर्व साहित्य मस्त असं परतून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे सर्व साहित्य गार झाल्यानंतर लगेचच हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. पण हे शक्यतो गरम असताना मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं नाही. आता गार झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर यामध्ये तुम्ही चिंच देखील टाकू शकता, पण माझ्याकडे सध्या चिंच नव्हती, त्यासाठी इथे मी अर्ध लिंबू यामध्ये पिळून टाकलेला आहे आणि सोबतच यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोड्याशा प्रमाणात पाणी टाकून आपल्याला या चटणीचं एकदम बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता मिक्सरला फिरवताना तुम्हाला जर यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा असेल, म्हणजे ही चटणी अजून पातळ बनवायची आहे, त्याच्या अंदाजानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचा वापर जास्त करू शकता. आता चटणी तुम्ही पाहिलीच आहे. आता चटणी आणखीन खायला स्वादिष्ट लागावी यासाठी इथे मी लाल मिरची, कढीपत्ता, मोहरी आणि उडदाच्या डाळीचा तडका दिलेला आहे. तर इथे आपली मस्त अशी भारी चवीची चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी आप्यांसोबत खाण्याची मज्जाच काही वेगळी आहे. तर चला आता आपली चटणी तयार झालेली आहे, लगेचच आपण appe तयार करून घेऊयात. आता चटणी बनवेपर्यंत साधारण 5 मिनिटापर्यंत हे मिश्रण आपलं मस्त पैकी असं भिजलं गेलेलं आहे आणि रवा देखील मस्त असा फुलून आलेला आहे आणि मिश्रण तुम्ही पाहू शकता हलकसं घट्टसर असं तयार झालेलं आहे. तर अशाच प्रकारचं आपल्याला हे मिश्रण हवं आहे. आता आपले appe पौष्टिक बनावेत यासाठी आपण यामध्ये काही भाज्यांचा वापर करूयात. तर इथे मी एक छोट्या आकाराचा कांदा बारीक आकारात कट करून टाकलेला आहे आणि सोबतच यामध्ये काही गाजराचे काप आणि सोबतच काही शिमला मिरचीचे काप टाकलेले आहेत आणि भरपूर प्रमाणात बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये ऍड केलेली आहे. आता यामध्ये तुम्हाला ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या देखील तुम्ही यामध्ये ऍड करू शकता आणि सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ टाकून हे सर्व साहित्य आपल्याला या आप्याच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण ज्या काही भाज्यांचा वापर केलेला आहे त्यामुळे आपले appe खायला अजूनच चविष्ट लागतील आणि पौष्टिक देखील तयार होतील. आता सर्व मिश्रण एकजीव करून घेतल्यानंतर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहिलीच आहे. आता आपण हे instant appe बनवतोय, त्यासाठी इथे मी अर्धा चमचा यामध्ये खायचा सोडा ऍड केलेला आहे. आता तुम्हाला पाहिजे तर यामध्ये तुम्ही बेकिंग पावडर किंवा अगदी इनोचा देखील यामध्ये वापर करू शकता. आणि सोडा यामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर एकाच दिशेने हे मिश्रण अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आणि लगेचच appe बनवून घेऊयात. आता आप्याचा पॅन देखील गरम करण्यासाठी ठेवल्यानंतर तेलाने चांगला ग्रीस करून घ्यायचा आणि नंतर लगेचच गॅसची फ्लेम मिडियम ठेवून कडेनं हे मिश्रण भरायला सुरुवात करायची. अगोदरचे जे आप्याचे खाणे आहेत ते अगोदर भरून घ्यायचे नाहीत. कधीही हे मिश्रण कडेनं भरायला सुरुवात करायची. कडेचे हे खाणे भरून झाल्यानंतर जे मधले खाणे आहेत ते भरून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवून साधारण 1 ते 1.5 मिनिटासाठी या आप्याच्या पात्रावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम कुठेही जास्त किंवा कमी ठेवायची नाही. सारख्याच आचेवर हे सर्व आप्पे मस्त असे वाफवून घ्यायचे आहेत. पुन्हा 1 ते 1.5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या आप्प्यांचा मस्त असा रंग आलेला आहे आणि फुगून वरती आलेले आहेत. एकदम टम्म असे फुगलेले आप्पे आपले इथे तयार झालेले आहेत. आता हे आप्पे खाली वरती करत मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचे आहेत. आणि भाजताना यांना थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून सुंदर रंग या आप्प्यांना येईल आणि मस्त असे क्रिस्पी हे आप्पे तयार होतील. आप्प्यांची साईड बदलल्यानंतर पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायची गरज नाही. सतत आप्पे खालीवरती करत मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता या आप्प्यांना मस्त असा रंग आलेला आहे. तर अशा पद्धतीने खूपच कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये आपण हे पौष्टिक आप्पे बनवू शकतो. आता सर्व आप्पे भाजून तयार झालेले आहेत. आता हे आप्पे तुम्ही जवळून पहा, खूपच सुंदर रंगाचे पौष्टिक आपले आप्पे इथे तयार झालेले आहेत. आता राहिलेल्या मिश्रणाचे देखील सारख्याच पद्धतीने इथे मी आप्पे तयार करून घेतलेले आहेत. खूपच टम्म फुगलेले, बाहेरून जाळीदार आणि आतून मऊ लुसलुशीत आपले आप्पे तयार झालेले आहेत. आता हे आप्पे तुम्ही जवळून पहा, आतमध्ये देखील अजिबात कच्चे राहिलेले नाहीत. एकदम सुंदर अतिशय जाळीदार हे आप्पे तयार झालेले आहेत. अशा प्रकारे या सीझनमध्ये तुम्ही हे फ्रेश मटारचे आप्पे नक्कीच करून पहा. तुम्ही हे आप्पे मुलांना डब्याला देखील देऊ शकता किंवा अगदी नाश्त्याला देखील तुम्ही हे बनवू शकता आणि एन्जॉय करू शकता. आणि सोबतच ही भन्नाट चवीची चटणी असेल तर मजाच काही वेगळी आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा.